तर याचं चालता चालता बघा काय चालू आहे. बिचारायला खेळायला जायचं होतं पण इथंच लेट झाला आणि थेट मार्केटमध्ये पोचलेलो आहे. तर ह्या नवीन ब्लॉगमध्ये देखील तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हा सेकंड पार्ट आहे. तर बघूया पुढे काय काय. इथे कुर्तीच आहे, इथं कॉस्मेटिक वस्तू. बघूया आता इथं काहीतरी घेऊया आपण, चांगलं असेल तर. शंभर शंभर रुपयाची कुर्ती आहे. इथं सोका तीन आहे. टॉवेल्स, गॉगल पण आहेत, हंड्रेडचे असतील. वॉलेट आहे, बेल्ट. आणि हे मला आता घ्यायचं आहे मंगळसूत्र, कुठचं चांगलं वाटतंय बघूया, छोटा डेली वेअरसाठी. तर मी बघते आता इथं मंगळसूत्र आहे साठचा, पण पन्नासला देतात आहे. बघूया चांगला आहे का. अजून छान छान डेली वेअरसाठी बघते मी इथं. ते पर्स अवेलेबल आहेत. इथे साड्या आहेत, इथं लेडीज. इथं जाऊया आपण. इथं बँगल्स वगैरे, लेगीज. बार्गेनिंग चालू आहे, बार्गेनिंग लहान मुलांचे तिथे. ते देखील आहे. इथं नेकलेस वगैरे, दीडशे दीडशे रुपयाची कुर्ती आहे. इथं टी शर्ट्स वगैरे आहेत. तर जीन्स आहेत, जेंट्सचे ट्रॅक्स. हां, वॉच आहे. वॉच आता नाही, नंतर घेऊ. गर्ल्सचे आहेत, लहान लहान गर्ल्स. इथं बॉयजचे आहेत. आणि शर्ट इथं अवेलेबल आहेत. परत ज्वेलरी आहेत. इथं दुपट्टा, कुर्ती वगैरे, ब्लाऊज पीस. आता आम्ही इथून टर्न मारून राईटला चाललोय. इथं लिपस्टिक, क्लिप्स, होम ॲसेसरी आहे. इथं लहान मुलांचे शर्ट्स.
इथं खेळणी आहे, खेळणी खेळणी. हा बोला. म्हणून तुला मी आणत नाही, तू लगेच खेळणी मागतो. कितने काय कुर्ती?
दो सौ रुपया, दो सौ रुपया.
दोनशे. चल इथून.
मम्मा खेळणी घे ना.
बोला. ह्या देखील कुर्ती आहेत. आता स्कूल चालू होणार तर ब्लॅक सँडल्स, बॅग, इथं डायमंड ज्वेलरी, इथं जेंट्स आहे. फोन कवर, नाईटी, फोनचेच कवर आहे.
हो गया.
बँगल्स, आपण बँगल बघू. सोनू माझ्या पायात अटकलं.
चल.
परफ्यूम
बोला तीस रुपया, तीस रुपया गुलाब मोगरा.
आणि इथं बॅग्स.
नहीं अच्छा लग रहा है
ठीक आहे. लहान मुलांचं खेळणी. खेळणीच्या दुकानाच्या समोर लहान मुलांना अजिबात घेऊन येऊ नके. भांड्यांचं दुकान त्या साईडला. मला ॲक्च्युली भांडी बघायची होती. बघूया आपण त्या साईडला जाऊन. इथं आता पावसाळ्याच्या छत्र्या. आणि तुम्ही आता आमचा अवतार, हा झालाय आमचा अवतार गुंडडी. भांडी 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 बॅग्स.
देवने तो इधर से लगेगा.
इथं नळ्या आहे, नळ्या नळ्या तळायच्या. आणि आता आपण बाहेर पडतोय कारण की चैतन्य आता रडतोय बंदुकीसाठी, त्यामुळे बाहेर जातोय. जरा हेअरबँड बघतो. कितने काय आहे?
कितीच
दहा रुपये.
देतो?
हम्म?
देऊ?
तुला लावायचं का हेअरबँड?
आता चैतन्य शेठला काहीतरी घ्यायचंय, दाखव काय घ्यायचं, दाखव चल. काय हात हात पकडून दाखव मला काय घ्यायचंय. कुठेतरी त्याला बंदूक दिसले परत. अरे इथे मी कुठे, काय घ्यायचं ते? काय काय नाही सोनू, काय पण काय घेतोस
तू काय घेऊ? तू नाही देत मला पण म्हणून
तू? ते खाऊ घे, मी तुला खाऊ घेऊन देते. इथे बघूया आपण. आता इथं मार्केट संपलेलं आहे, बाहेर सगळे फुगे वगैरे. मला चैतन्याने येड लावलंय त्यात. आता त्याला गन पाहिजे, बंदूक पाहिजे, सगळं पाहिजे. बघूया पटापट घरी पळायची आता प्रयत्नाला करूया. आता मी आलेली आहे भाजी मार्केटमध्ये. त्या साईडला पूर्ण गुरुवारचा मार्केट होता, इथं भाजी मार्केट आहे. बघूया आता आज गुरुवार आहे, काहीतरी भाजी घेऊन जाऊया. इथं देखील कपड्यांची दुकाने वगैरे लागलेत. आ आहे भाजी मार्केट, हिरवीगार भाजी आहे. आंब्याचं दुकान हे काय ब्लब. तर मी घेतलेलं मंगळसूत्र असं आहे, असं हळू सोड. आणि मल्हारचं बघा इथं काय चाललंय. दे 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 दे, बाळाने सगळे माझे मंगळसूत्र तोडलेत. असं हे आहे.
तो बोलतोय दादांनी थोडं माझ्यावर नाव का ठेवतोय?
आता मी ते व्यवस्थित करते, घालून दाखवते तुम्हाला. असं हा मंगळसूत्र मी घेतलेला आहे. तर हे असं मस्त कसं दिसतंय मला सांगा नक्की. काय बडबड चालली तुझी? तर तुम्हाला मार्केट कसं वाटलं? अजून खूप होतं तिथं आतमध्ये, पण मी काही गेली नाही जास्त, कारण की ॲक्च्युली मल्हार शेठ माझ्या कमरेवर, माझ्या हातावर होता आणि पूर्ण हात माझं दुखायला लागलं.
आणि पाणी आणि पाणी पाणी
त्यामुळे मी बाहेरून बाहेरूनच मी तुम्हाला जेवढं म्हणजे दाखवता आलं तेवढं मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा मार्केट कसा वाटला? विरार ईस्टचा हा गुरुवारचा मार्केट आहे आणि प्राईस देखील लो प्राईज असते. तर आणि शंभर शंभरच्या कुर्त्या वगैरे खूप अप्रतिम होत्या. फक्त लहान मुलांना घेऊन जाल तर पॅकेट भरून घेऊन जा, असं नाही, तिथं स्वस्त देखील मिळतं. तर चैतन्याला खेळणी न घेण्याचं रिझन असं होतं की त्याची खेळणी ही घरात एक गोणी भरून पडलेली आहे आणि त्यामध्ये अजून तिथं मला गन घे, मला हे घे, मला ते घे, पण नेक्स्ट टायमिंगला मी घेणार काय ना काय. आम्ही आज असंच मठातून जाण्याचा निर्णय झाला म्हणून मी असंच जरा बघून आले आणि मला फक्त मंगळसूत्र घ्यायचं होतं म्हणून मी घेतलं. तर नेक्स्ट टाईमला जर जाईल गुरुवारच्या मार्केटमध्ये तर त्याला देखील तिथून खेळणी घेईल. ओके चला तर एंड इथंच करते मी ह्या ब्लॉगचा.
ओके.
तुम्हाला कसे वाटले मार्केटमध्ये सगळी सामान <laughs> तर ते आम्हाला नक्की सांगा.
गदे. आणि आमचा गुंडू बघा काय करतोय.
काय करतो हा बघ, बाय बाय. ताता कर ताता ना, ताता कर ताता.
दुधू पितो तो.
ताता आगाऊ झालाय.